हे नमस्कार सगळ्यांना, हर हर महादेव. तुम्ही बघू शकता आज आपण आलो धामणगाव अड्ड्यावर आणि तुम्हाला दाखवणार आहे इथे कसं आयोजन नियोजन असणार आहे, कुठले नंदी आलेत ते सगळं दाखवतो तुम्हाला. तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. बघू शकता मित्रांनो, धामणगावच्या अड्ड्यावर खूप सारे नंदी आलेले आहेत. का नाव आहे मित्रा?
शंभू
शंभू. कुठला?
वावेकर खडवली.
वावेघर खडवली यांचा शंभू. बघू शकता. कसं आहे पैरा आजचा? घरचीच गाडी आहे का? आणि यावर्षी गुलाल वगैरे चालूच आहेत का? ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला. बघू शकता खूप सारे नंदी आलेले आहेत, खूप पब्लिक पण आलेली आहे. धामणगाव फाटीवर आपण पहिल्यांदा आलोय. बघू शकता नंदी कसा चपळ आहे एकदम. वर पण तिकडे नंदी बांधलेले आहेत. कुठले तुम्ही?
आम्ही मोना कोळीवाडा.
कोलीवाडा. कसा आहे पहिरा तुमचा आजचा? ती तुमची नंदी का?
हे आमचे, हे पण आमचे, ते पण आमचे.
ए अच्छा, पहिरा कसा असणार आहे?
आता जमले गाडी बघू.
हां, जमली का गाडी?
जम जमले
सगळे तुमचे घरचेच आहेत का?
ती घरची गाडी, ही पण घरची गाडी.
अच्छा, ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला पण. बघू शकता इथे पण नंदी आहेत, तुम्ही बघू शकता. मित्र, काय काय नाव आहे तुमचं आणि नंदीचं नाव?
धीरज कारभारे. आमच्या
कांचा. आणि ह्याचं?
रामाचे.
अच्छा, ही गाडी पळणार आहे का?
हा हा
अच्छा, तुमचं घरचं आहेत नंदी?
नाही, आमचे आपल्या इथलं आटाणीचं आहे आणि कल्याणचं आहे.
हां, अच्छा. आणि कल्याणचं आहे का? अच्छा, यावर्षी काय गुलाल वगैरे घेतले का?
हो, गुलाल याच्या नाही पण गुलाल झालेला आपल्या खिडकाळीला.
अच्छा
आणि याचे या सीझनला नऊ गुलाल आणि दोन गाड्या पडलेल्या आहेत.
अच्छा, तर मग कोणासोबत लागलेली आहे आता? लागलेली आहे का गाडी?
वावेकर गाड्यांच्या.
वायवे घरवाल्यांशी लागलेली आहे. ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा. बघू शकता खूप नंदी आलेले आहेत अड्ड्यावर.
गाड्यावर पाणी मारू का?
ह्या साईडला पण खूप नंदी आहेत, बघू शकता मित्रांनो. खूप नंदी आलेले आहेत, सगळ्या ठिकाणी लावलेले आहेत. त्या साईडला सुद्धा नंदी आहेत. बघू शकता नंदी तुम्ही, खूप सारे नंदी आलेले आहेत धामणगावच्या अड्ड्यावर. आणि बघू शकता, काय नाव आहे मित्रा तुमचं
अं, माझं नाव सनी कोलेकर.
आणि आपल्या नंदीचं नाव?
मा याचं नाव बिट्टू आणि त्याचं नाव रुद्रा.
याचं नाव रुद्र आहे आणि याचं नाव बिट्टू.
बिट्टू.
बिट्टू आहे. तर मग राहायला कुठं?
आम्ही देवरुंगला.
देवरुंगचे का?
हां.
आणि यावर्षी म्हणजे काही श गुलाल वगैरे झालं का?
अं, याची नवीन खरेदी आहे, आता पहिली शर्यत पळणार आहे आणि त्याचे ग- गुलाल झालेले आहेत.
याचे गुलाल झालेले आहेत. तर हा कुठून खरेदी केला तुम्ही?
अं, आम्ही माळशिरसवरून खरेदी केले.
माळशिरस, बरोबर. आणि पैरा कसा असणार आहे आजचा?
पहिला घरचीच गाडी पळवणार आहे आम्ही.
घरची गाडी आहे का?
हां, पहिल्यांदाच पळवणार आहे गाडी.
ठीक आहे मित्रा. अच्छा, ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला पहिल्या फेऱ्यासाठी.
हां, तुम्हाला पण आम्ही धंदा तुमच्या चॅनलसाठी.
Thank you. बघू शकता मित्रांनो,
त्या पूर्ण होता मारील तो.
बघू शकता नंदी, इथे पण नंदी आलेले आहेत काही, बघू शकता, छान दिसत आहेत.
मुलाखत नको, गाडी काढून तर गाडी निघली दादा आमची.
नको का? निघली का? बघू शकता गाडी लागलेली यांची लागणार आहे आता. छान दिसत आहेत नंदी. नाव काय मित्रा? रुबाब आणि राजा. बघा रुबाब सारखाच खडा उभा आहे आणि हा राजा बघू शकता तुम्ही, एक नंबर चाललेली त्यांची गाडी लागलेली आहे आता. इथे पण नंदी आहेत काही, बघू शकता तुम्ही, मस्त नंदी आहेत. आणि एक वासरू आहे, बघू शकता. खूप नंदी आलेले आहेत धामणगावच्या अड्ड्यावर. बघू शकता सुरईवाल्यांचा नंदी आहे असं वाटते. नाव काय मित्रा? हिरा. बघू शकता सुरईवाल्यांचा हिरा,
तनिष लगेच उठून इलो.
कालू ग्रुपवाल्यांचा हिरा, बघू शकता.
हिरा.
अं, काय मित्र, काय नाव आहे तुझं?
तनिष.
सनी तनिष.
तनिष हिरा.
आणि नंदीचं नाव हिरा आहे, बरोबर. तर पैरा कसा असणार आहे आजचा?
पैरा आहे साप्या सापेवाल्यांचा आहे.
सापेवाल्यांचा आहे का? आणि अं, काय गुलाल वगैरे घेतला का यावर्षी?
हो, मुलाला घेतली आहे.
बरोबर. यावर्षीची कितवी शर्यत आहे ही?
आता ही तिसरी.
तिसरी शर्यत असणार आहे का? बरोबर, thank you आणि धन्यवाद मित्रा, शुभेच्छा तुम्हाला फेऱ्यासाठी. बघू शकता सुरीवाल्यांचा आहे, आपल्या गावाच्या बाजूला गाव आहे त्यांचा हिरा.
हा महेश पाटील.
तुमचं नाव? महेश पाटील. दादा नंदीचं नाव काय आहे?
या विठ्ठल आहे, तो शंकर आहे, तिकडचा शिवा, हा सरपंच.
विठ्ठल, शंकर, शिवा आणि सरपंच.
सरपंच चिंचोलीचीच बैल आहेत सगळी चारी बैल.
बघू शकता चिंचवडीची.
हा, आणि खांडपाची चिंचोली.
कुठले तुम्ही? चिंचवली, चिंचवलीचे.
हा, चिंचवली.
अच्छा, तर कसा तुमचा पैरा कसा असणार आहे?
पैरा आमची घरचीच गाडी बोलते, पण आज अं, इथला पैरा घेतलाय भाटल्याचा.
घरची बाटले.
हा,
बरं, यावर्षी गुलाल वगैरे काय घेतलाय?
आता याचे गुलाल पडले होते, पण आता लगातार गुलालमध्येच आहे. आणि हा आताच घाटावरून उतरवलाय, तिकडे होता, तिकडे फायनलला पण राहिला होता.
लगातार गुलाल. हां, अच्छा,
शेवटचं आहे, त्याचे पण चार अं, गुलाल आलेत.
चार गुलाल आहेत का?
हा, लगातार तो पण आताच उतरवलाय, पण लगातार चार गुलाल, एकही गाडी पडलेली नाही त्याची शिवाजी.
ठीक, धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला शर्यतीसाठी.
Thank you.
बघू शकता धामणगाव फाटीत भरपूर आज नंदी आलेले आहेत. बघू शकता गटपातचा घाटावरून उतरवलेला आहे, फायनल खेळलेला नंदी आहे. बघू शकता नंदीप्रेमी खूप येतात प्रत्येक अड्ड्यावर, खूप म्हणजे खूपच येतात. तुम्ही बघू शकता जिथे बघाल तिथे नंदी आहेत. छान अड्डा आहे धामणगावचा पण, खूप पब्लिक आलेली आहे, खूप नंदी आलेले आहेत मित्रांनो. बघू शकता तुम्ही धामणगावच्या अड्ड्यावर. आणि इथे गुलाल झालेला आहे, मस्त जल्लोष आहे त्यांचा, बघू शकता.
हे बघा लक्षा कशी डरकाळी दिली बघा, मस्त आहे. कोणाचं आहे नंदी? बघू शकता.
मुलं गद्दी झाली तुझी आता. नको टोक्या.
नाश्त्याचे वगैरे स्टॉल इथे. आणि इथे गरम करत घेतलाय नंदीला, शर्यतीसाठी तयार करत घेतलाय, बघू शकता. बघा नाश्त्याचे स्टॉल वगैरे बघू शकता मित्रांनो. मस्त असं पाणी मारतायत धूळ नाही उडावी म्हणून. आणि आपण आता आलेलो आहे इथे. फाटी दाखवतो तुम्हाला मित्रांनो. धागा बघू शकता, धागा लावत घेतलेला आहे. आणि हा बघा देवदगड बघू शकता तुम्ही, देवदगड बघू शकता. आणि फाटी बघा कशी असणार आहे, एकदम खतरनाक. मस्त छान पाणी वगैरे मारून धूळ कमी उडण्यासाठी
पहिली शर्त जिंकली, हारली तरी बाली होत्या.
बघू शकता. पब्लिक पण मध्ये मध्ये उभी आहे. आता चालू होणार आहे थोड्याच वेळात. आणि आजूबाजूचा परिसर देखील ताडीसाठी पण फेमस आहे धामणगाव. आयोजन कसं असणार आहे ते बघू शकता तुम्ही. आता फायनली आपण सुट्टीवर पोहोचलेलो मित्रांनो आणि गाडी लागलेली आहे, बघू शकता. बघू शकता मित्रांनो गाडी कशी निघली आहे, उजवी गाडी निघाली आहे, बघू शकता.
गाडी की लागली चल मी तो.
बघू शकता मित्रांनो मोरया. आणि खाली गाड्या
तिथं गाडी पुढे होती.
लावतायत,
चिपकला हात नाही गेला नाही देवी.
बघू शकता सुट्टीवर.
कसं नियोजन असते बघू शकता. सुट्टीवरनं सुट्टीवर गाडी लागलेली आहे. कल्याणवाल्यांचा त्या साईडला कांचा आणि रामाशेठ म्हणून असं नंदी आहे आणि या साईडला पण लागलेले आहेत
ठाकूर आणि शंभू.
ठाकूर आणि शंभू. बघू शकता. कुठली आहे गाडी?
बोरपाड्याचा ठाकूर.
बोरपाड्याचं ठाकूर आणि शंभू आणि कल्याणवाल्यांचा तो बघू शकता.
हा, घे ना घे.
जुकारोर जुकारोर. बघू शकता सुट्टीवर कसं असते नियोजन. ठाकूर आणि शंभू आणि त्या साईडला रामाशेठ आणि दुसरा एक नंदी. बघू शकता कशी पब्लिक गाड्यांच्या मागेच धावत असते. गाड्या सुटल्या की सुट्टीवरचं असं नियोजन असते अड्ड्यावर. अजून गाड्या लागणार आहेत आता. बघू शकता मित्रांनो, कल्याणवाल्यांची डावी साईड लागलेली आहे, पळत चाललेले आहेत सगळे. शकता मित्रांनो, आपण सुट्टीवर आहोत. बघू शकता सुट्टीवर कसं नियोजन असते. आणि इथे एक छोटा वासरू आणि एक मोठा नंदी आहे, तुम्ही बघू शकता. मित्र, काय नाव आहे तुमचं आणि नंदीचं नाव?
कल्पेश नाईक. नंदी नाच्या.
नाचा आणि त्याचं वरदान.
वरदान.
बघू शकता खूप लहान आहे वासरू आहे. आणि कुठले तुम्ही?
आम्ही भिवंडी कारिवलीचे आहेत. हां,
कारेवलीचे का? आणि पैरा घरचाच आहे का तुमचा?
हो, हे घरचा साज आहे.
घरचाच आहे का? आणि यावर्षी गुलाल वगैरे
गुलाल झालेले आहेत आमचे. वासरू जसा नवीन आणला तसा आम्ही गुलालातच राहिलेला आहे आमचा.
झालेले आहेत का? कुठून खरेदी केलं?
हे आम्ही साताऱ्यावरून खरेदी केलेली आहे.
साताऱ्यावरनं खरेदी केलेली. तुम्हाला शुभेच्छा शर्यतीसाठी.
आज आमच्या मित्राचा वाढदिवस आहे, कुशल म्हात्रे म्हणून.
आणि तर बरं
आज याच्या वाढदिवसानिमित्त आम्ही ही शर्यत जमवलेली आहे.
बरं कुशल म्हात्रे दादांच्या वाढदिवसानिमित्त आज शर्यत होणार आहे धामणगावच्या फाटीत.
मैत्रीपूर्ण शर्यत होणार आहे.
बघू शकता त्यांचा पूर्ण मित्रपरिवार आलेला आहे.
बोल बजरंग.
गणपती बाप्पा
मोरया. आणि मित्रा अं, दादाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. चला धन्यवाद. बघू शकता पाटीत अं, पूर्ण कसं नियोजन असते ते. आणि हा वासरू बघू शकता तुम्ही किती चपळ आहे, एकदम मस्त. बघू शकता कशी पावर लावते.
हा बाबू काठी नको दाखव मला, कशाला मारते तू?
हा बघा
हा
एकदम खतरनाक. छोटा समर्थक, नंदी प्रेमी, छोटा मालक बघू शकता,
छोटा मालक निशिकांत मल्हार नाही.
बघू शकता.
बाबू दोन बोटा दाखव.
हा <laughs>
हे बघ याचे दात कसं सरले बघा बघा बघा.
उंदरानी नेलंय, उंदरानी. <laughs> बघू शकता
स्कूलला सुट्टी मारलेली आहे त्यांनी.
वेलीवाल्यांचा सर्जा देखील आलेला आहे धामणगावच्या पाठीत. ए बघू शकता गाडी लागलेली आहे परत एकदा सुट्टीवर.
हे घे राणा पोराचे पुढे गाडी आलो ना थोडी. हे बालाला घे ना, बालाला घे पुढे.
बघू शकता सुट्टीवरचं नियोजन कसं असतं ते. बघू शकता गाड्या कशा सुटतात इथे. वरदान आणि नाचा, हा लहान वासराचं नाव वरदान आहे. बघू शकता सतत गुलाला ते असं सांगत होते ते. कारिवलीवाले आहेत, भिवंडी कारिवली. बघू शकता. आणि सुट्टी पंच बघा गाडी कशा उड्या मारत निघालाय वासरू. विठ्ठल आणि सर्जा आणि त्या साईडला बावऱ्या आणि दुसरा एक आहे नंदी. बघू शकता, बघू शकता कसं एकदम तयार राहावं लागतं.
बघू शकता हळूहळू गाड्या किती पुढे आलेल्या आहेत. बघू शकता
विठ्ठल नाही गाडी देणार पुढं.
सुट्टीवर सगळे रेडी असतात आणि मागे गाडीच्या मागे जातात सगळे.
मग बांधता हो.
विठ्ठल गेला पुढं. नाही विठ्ठल विठ्ठल पुढं गाडी घे देणार नाही. हे गेली ना डावी साईड.
सर्जा आणि मल्हारची गाडी विन झालेली आहे डावी साईड. खाली सुट्टीवर गाड्या चाललेल्या आहेत, नंदी चाललेले आहेत सुट्टीवर. गाडा कसा आहे बघू शकता. मामाने एकट्यानेच खेचत चालवलंय. आणि आता आपण चाललो धाग्यावर, तुम्हाला दाखवतो धाग्यावरनं पूर्ण व्हिडिओ. उजवी बाजू किती पुढे चाललंय बघू शकता. डावी बाजू उठले वरती गेलेली आहे. डावी गाडी निघाली पुढं. इथे उजवी गाडी पुढं होती आणि तिथे धाग्यावर जाता जाता डावी गाडी पुढे गेलेली आहे. बघू शकता तुम्ही, डावी गाडी जिंकलेली आहे. बघू शकता गरम कर खाली चालवले नंदीला. काहीच वर्षात क्रिकेटपेक्षा जास्त गर्दी असणार आहे आणि असतेच बैलगाडा क्षेत्रात जास्त गर्दी असते प्रत्येक अड्ड्यावर. Martand five one double zero. आपण धाग्यावर आहोत. धाग्यावर अशी पब्लिक उभी असते, फुल पब्लिक असते धाग्यावर. बघू शकता गाड्या सुटलेल्या आहेत. खतरनाक खतरनाक लढत आहे, बघू शकता.
मागवा थोडं, मागवा हो, मागवा धागेवाले मागवा. आली बुलट सर सामने गाडी आहे.
बघू शकता एकदम
ए उचल, चाल बुलट.
बराबरी सुटले.
काय?
बघू शकता एकदम खतरनाक लढत होती. दोन्ही गाड्या एकदम लागोपाठ बरोबरीच सुटली असेल. डावीला विन दिल्या. बघू शकता मित्रांनो, या गाडीने आताच गुलाल घेतलेला आहे. तर आपण विचारूयात त्यांना. दादा कुठले तुम्ही?
आम्ही सावरोली, आंबाडी, अकलोली, वज्रेश्वरी एरिया.
अकलोली. अच्छा, आणि तुमचं नाव काय?
निलेश लाटे, श्याम मस्कर.
न अच्छा, नंदीचं.
आमचा दोघांचा बैल आहे सोन्या.
अच्छा, दोघांचे आहेत का?
हां, सोन्या.
नंदीचं नाव आणि याचं?
तो महबूब. तो हां, महबूब आणि सोन्या.
मेहबूब आणि सोन्या. मेहबूब आणि सोन्याने आताच गुलाल घेतलेला आहे.
पिसेकरांचा, सापेकरांचा सोन्या.
सापेकरांचा सोन्या.
हां, रियांश दिनेश पाटील याचा सोन्या.
बरोबर. बघू शकता आताच गुलाल घेतलेला आहे आणि त्यांचं पूर्ण समर्थक बघू शकता तुम्ही. बघू शकता.
भाऊजी या ना.
यावर्षी कित कितवा गुलाल हा?
आता ते टोटल गुलाल झाले एकशे सात गुलाल झाले वर्ष वर्षभर अजून वर्ष नाही झालं.
एकशे सात गुलाल झालेले आहेत. आणि यावर्षी वर्षभरात
अजून वर्ष नाही झालं.
अजून वर्ष नाही झाला. बघू शकता एकशे सात गुलाल घेतलेले आहेत. खूप छान असा पळत होता, बघितलंच तुम्ही व्हिडिओमध्ये. तर दादा धन्यवाद, तुम्हाला शुभेच्छा पुढच्या शर्यतीसाठी. Thank you.
Okay.
बघू शकता त्यांचा समर्थकांचा ताफा कसा आहे,
तापा आमचा तरी पण जंगी संपलाय. फुल मोठा तापा आहे.
बघू शकता फुल पब्लिक आहे त्यांच्या मागे. चला तुम्हाला दाखवतो अजून ज्यांचे गुलाल झालेले आहेत ते नंदी दाखवतो. बघू शकता इथे पण एक नंदी आहे ज्याने गुलाल घेतलेला आहे. तर दादा काय नाव आहे तुमचं?
छोटू पाटील.
छोटू पाटील. आणि आपल्या नंदीचं नाव?
राणा.
राणा. राणा बघू शकता ज्याने आताच गुलाल घेतलेला आहे. तर पैरा कोण होता दादा?
बाल्याबाई होता.
बाल्याभाई. कुठला?
बाला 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 शिरोली.
चिरोलीचा बाला होता. बाला होता. बघू शकता गुलाल घेतलेला आहे. आणि यावर्षीचा कितवा गुलाल असेल?
हम्म, बरेच गुलाल झाले.
बरेच गुलाल झाले का? आणि कुठले तुम्ही?
आम्ही सोनाल्याचे.
सोनालेचे आहेत. बघू शकता आपल्याच भिवंडीतले आहेत आणि गुलाल झालेला आहे त्यांच्या. बघू शकता बक्षीस वगैरे बालद्या इथेच आहेत.
आता डबल आहे शर्यत.
डबल आहे का आता?
हो, डबल आहे.
दादा तुम्हाला शुभेच्छा पुढच्या शर्यतीसाठी. धन्यवाद. चला thank you. या नंदीने देखील आता गुलाल घेतलेला आहे, त्यांची मुलाखत घेणार आहोत आपण. तर मित्रांनो अजून एक गुलाल झालेला आहे इथे. तर बघू शकता कसा पैरा होता. मित्र नाव काय तुमचं आणि कुठले तुम्ही?
सचिन गोले. निंबवलीचे.
निंबवलीचे का? आणि आपल्या नंदीचं नाव काय?
एकाचं नाव सोने आहे, त्याचं नाव वजीर आहे.
अच्छा, पिशाचं आहे का?
पिशाचा बैल आहे.
एक पिशाचा आणि एक निंबवलीचा बैल.
निंबवलीचा.
ठीक आहे. तर हा या वर्षीचा कितवा गुलाल आहे तुमचा?
बहुतेक तरी एकोणीस विश्वास आहे.
एकोणीस वीसवा गुलाल आहे. धन्यवाद दादा आणि तुम्हाला पुढच्या शर्यतीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
बघू शकता गुलाल झालेला आहे त्यांचा. जय श्रीराम. बघू शकता भरपूर पब्लिक आलेली आहे आता.
आणि ज्यांनी आपल्याला सांगितलेलं की गुलाल झाल्यानंतर तुम्हाला मुलाखत देतो, त्या नंदीचा गुलाल झालेला आहे. बघू शकता,
सौरभ, याचा मोबाईल दे ना दादा.
ये शेट आला या.
बघू शकता गुलाल झालेला आहे त्यांचा. आणि नवीन मोरया नवीन खरेदी होती त्यांची आणि पहिलाच गुलाल झालेला आहे त्यांचा नवीन खरेदीचा.
गणपती बाप्पा,
बघू शकता, तुम्हाला त्यांचा परिचय करून दिलेलाच आहे व्हिडिओमध्ये, तुम्ही बघितलंच असेल. त्यांचा गुलाल झालेला आहे. तुम्हाला पुढच्या शर्यतीसाठी शुभेच्छा.
तुमच्या पण चॅनेलला अभिनंदन.
बघू शकता मित्रांनो, बघू शकता मित्रांनो तुम्ही अड्ड्यावर कसा माहोल असतो. पूर्ण पूर्ण अड्डा बघू शकता. नाश्त्याचे स्टॉल वगैरे सगळ्या गोष्टी आणि गाडी ड्रायव्हर वगैरे बघा कसे हेल्मेट घालून असतात. बघू शकता गाडी खाली चालली वाटते. आयोजन बघू शकता. परत आपण धाग्यावर आलेलो आहे, गाड्या सुटल्यात. बघू शकता गाड्या सुटलेल्या आहेत. बघू शकता
मी येताच घरात मी नेली पांड्यात पारा लागतात.
गाड्या आलेल्या आहेत. बघू शकता डावी गाडी लागलेली आहे. आता आता गुलाल झालेला आहे त्यांचा. आताच जा डाव्या साईडला गाडी होती ती लागलेली आहे. बघू शकता बघू शकता मित्रांनो, ज्या गाडी आता जी गाडी डाव्या साईडनं पळत होती त्यांचा गुलाल झालेला आहे. तर बघू शकता मालक. दादा काय नाव आहे तुमचं
माझा अक्षय रविकांत पाटील, सोरगाव,
आणि राहायला कुठं? सोरगाव. कुठं आलं?
पडगाव,
पडग्याचे आहेत ते. आणि आपल्या नंदीचं नाव?
मल्हार,
मल्हार. आणि त्या नंदीचं नाव?
रुद्रा.
रुद्रा. बघू शकता असा पैरा होता आजचा आणि त्यांचा गुलाल झालेला आहे. दादा या वर्षीचा कितवा गुलाल असेल हा?
पहिलाच गुलाल आहे.
पहिलाच गुलाल आहे का?
या दुसरा गुलाल आहे.
दुसरा गुलाल आहे.
नवीनच बैल घेतलेले.
नवीनच घेतलाय का? दादा तुम्हाला पुढच्या शर्यतीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
बघू शकता गुलाल.
हा ड्रायव्हर
आणि हा हे ड्रायव्हर होते आता जी गाडी विन झाली त्याचे. दादा नाव काय तुमचं?
रणजित.
रणजित. कुठले?
देवरुंगकर.
देवरुंगचे रणजित. बघू शकता तुम्ही दादा गाडीवर होते ड्रायव्हर.
मामा आहे आमचा.
त्यांचे समर्थक बघू शकता.
Thank you बाबा, thank you.
गेली तर चला सगळ्यांना बाय बाय. हा होता आजचा धामणगाव आड्डा. परत एकदा भेटूयात पुढच्या अड्ड्यावर. तोपर्यंत सगळ्यांना बाय. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना हर हर महादेव. चला बाय बाय.